yuvagram 24 कडून पेट्रोल पंप तपासणी मोहीम. मिरजेतील पेट्रोल पंपावर धक्कादायक प्रकार उघडकीस. राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर ग्राहकांना योग्य सुविधा, दर्जेदार इंधन आणि सुरक्षितता मिळावी यासाठी yuvagram 24 कडून विशेष तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत मिरजेच्या ST stand समोर असलेल्या पेट्रोल पंपाला आम्ही भेट दिली असता तेथील परिस्थिती अतिशय धक्कादायक असल्याचं समोर आलंय. तपासणी दरम्यान उघडकीस आलेल्या गंभीर बाबी: पेट्रोल पंपावर असणारे स्वच्छतागृह अत्यंत घाणेरड्या स्थितीत होते. महिलांसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित शौचालय उपलब्ध नसून जे पुरुष वापरतात तेच शौचालय महिलांसाठी वापरण्यात येत आहे. त्या शौचालयामध्ये मद्यप्राशन करणाऱ्यांचे खुलेआम थैमान आहे. पाण्याचा वापर दारूसाठी केला जातो आणि दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी बाटल्या टाकून दिल्या जातात. या संदर्भात तेथील पंप मॅनेजरला माहिती विचारली असता त्यांनी सांगितले की ST stand परिसर असल्यानं दारू पिणारे येतात, पाण्याचा गैरवापर करतात, बाथरूममधील पाण्यात मद्य मिसळून मद्यप्राशन करतात आणि बाटल्या तिथंच फेकून जातात. या स्पष्टीकरणावरून महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. महिलांना अशा घाणेरड्या व असुरक्षित परिस्थितीत शौचालयाचा वापर करता येत नाही, ही बाब अत्यंत गंभीर आहे. पेट्रोल पंपावरील बंधनकारक नियम व ग्राहकांचे अधिकार चला जाणून घेऊया. प्रत्येक पेट्रोल पंपावर स्वतंत्र, सुरक्षित व स्वच्छ पुरुष आणि महिलांसाठी शौचालय असणं बंधनकारक. इंधन तपासणीसाठी ग्राहकानं मागणी केल्यास व्हाईट पेपर देणे बंधनकारक. व्हाईट पेपरवर पेट्रोलचे थेंब टाकल्यास डाग दिसले तर भेसळ असल्याचं स्पष्ट संकेत. अशा प्रकारची भेसळ आढळल्यास ग्राहकांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी. राज्यातील नागरिकांनी आपल्या परिसरातील पेट्रोल पंपाची अवस्था तपासावी. कुठंही गैरव्यवस्था, भेसळयुक्त इंधन, अस्वच्छता किंवा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आढळल्यास त्वरित संबंधित यंत्रणेला आणि yuvagram 24 कडे माहिती द्यावी. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या पेट्रोल पंपाची जर ही अवस्था असेल तर इतर ठिकाणी परिस्थिती किती भयावह असणार याचा विचार करायला हवा. राज्यातील नागरिकांना दर्जेदार इंधन, स्वच्छता व योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही पेट्रोल पंप तपासणी मोहीम हाती घेतली आहे. नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही तक्रारी आणि पुरावे संबंधित अधिकाऱ्यांकडे सादर करणार आहोत. yuvagram 24, जनतेच्या हक्कासाठी सजग पत्रकारिता.
व्हाईट पेपर आहे ना आपल्याकडे? व्हाईट पेपर इंधन तपासण्यासाठी हा, ते थोडा दाखवा, उघडून दाखवा की घेऊन या. हे आता कसं करणार आहे तुम्ही? असं बंद ठेवल्यावर महिलांना कसं करणार? ठीक आहे, घेऊन या. आणि हे पण शूट घ्या आणि ही पण जरा हे करा आतला. ही पुरुषांसाठी आहे व्यवस्था बघा.
त्याची स्वच्छता कधी होत नाही का?
हे महिला वापरू शकते.
हा, महिलासाठी.
ओपन ठेवत जावा नाही, असं पॅक ठेवतात.
पॅक ठेवलं का नाही, ओपन ठेवलं का नाही, गाव सगळं मग बाहेरचं स्टँड मधलं आणि इथलं रिक्षावाले मावा खाऊन थुकाय बा.
बरोबर.
आता हे बंद केल्यापासून मावा खाऊन थुकायचं बंद झालंय. पलीकडच्या संडासात मावा.
म्हणजे जेंट्स इथं जेंट्स वापरत होते?
जेंट्स यायचंच इथं, उघडाय म्हणलं की जेंट्स यायचे.
हा हा
रिक्षावाले ते सगळे इथे यायचे, म्हणताना हे बंदच ठेवलं.
बंद करा.
लेडीजला म्हणलं की आणि मग तिकडे कसं वर कसं पण हाकतात.
बरोबर.
दारू पिऊन आले की नाही?
नाही, आहेत की बाटल्या इथं आहेत की.
दारू पिऊन आले की हागायचं काय?
ते इंधन तपासण्याचं ते व्हाईट पेपर जे असते की ते तुम्ही चला की.
मालक आहेत आत, हे आहेत की मालक आत?
तुम्ही सांगा, मालक आहे तो. तर कसं आम्हाला सर्वे करायचं इथं हे आलाय म्हणताना आम्ही इथं आलेलो.
पाऊस आहे का तुम्हाला?
नाही, बरोबर. सांगा तुम्ही त्यांना व्हाईट पेपर द्या म्हणा इंधन तपासण्याचं. दोन तीन तक्रारी आलती महिलांसाठी आपल्याकडे स्वच्छता नाही म्हणून, त्यासाठी आम्ही सर्वे करायला आलतो. हा, तेच. ओके.